प्रशिक पतसंस्थेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत मेघन जुमडे यांना विजय मिळाल्याबद्दल करंज महात्म्य तर्फे स्वागत सोहळा संपन्न. सर्वत्र चर्चेत असणाऱ्या प्रतिष्ठेच्या प्रशिक पतसंस्थेच्या निवडणुकीत साप्ताहिक करंज महात्म्य परिवाराचे मेघन जुमडे आणि गुलाबरावजी सारोटे यांनी विकास पॅनलकडून बहुमताने दणदणीत विजय प्राप्त केल्याबद्दल करंज महात्म्य परिवार आणि विदर्भ लोककलावंत संघटनेचे संस्थापक संजय कडोळे यांच्या मार्गदर्शनावरून स्थानिक मा जिजामाता चौक, कारंजा येथे त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये अखिल भारतीय नाट्य परिषद मुंबईचे नंदकिशोर कव्हळकर, शिवसेना शिंदे गटाचे नेता ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर, माजी नगरसेवक प्रसन्नाभाऊ पडसकर, श्री भिलामाता संस्थेचे अध्यक्ष देवमन मोरे, जिजामाता मित्र मंडळाचे चंदूभाऊ खोना, धीरज जुमळे, ज्येष्ठ विचारवंत तथा करंज महात्मेचे परिवाराचे संजय कडोळे उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम फटाक्याची आतिषबाजी करून छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय जयकार करून प्रशिक पतसंस्थेच्या नवनिर्वाचित संचालकाचे शाही स्वागत करण्यात आले. त्यानंतर मेघन जुमडे व गुलाबराव साटोरे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी श्री संत गजानन महाराज मंदिराचे सेवाधारी गजानन पाटील कडू, मिंटू सागानी, साहेबराव पापडे, विजय खंडार, पत्रकार विनोद गणवीर, सुनील गुंठेवार, किरण सावके, सुधीर वर, गुरुदेव पतसंस्थेचे राजेश चंदन, प्रदीप वानखडे, गिरीश जिचकार, गजानन चव्हाण, रोहित महाजन आदींची उल्लेखनीय उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.